श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. आज आपण बघणार आहोत आपल्या हातापायाचे नख कोणत्या वारी काढावे व आपल्याला काय फल प्राप्त होणार आहे. हा सर्व ह्या सर्व विषय आपण ह्या व्हिडिओमार्फत बघणार आहोत. शरीरातील क्लेश दोन प्रकारे निरसन होत असते. एक म्हणजे आपल्या डोक्यावरचे केस आणि <clears throat> दुसरा म्हणजे आपले नख. हे जर दोन्ही आपण वेळेत जर काढले तर आपला क्लेश, आपलं दारिद्र्य हे संपत असतं. जसं की आपलं दारिद्र्य, आपलं क्लेश जर आपल्याला संपवायचं असेल तर मी खालील आता काही गोष्टी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. त्या उपायाने त्या वाराच्या दिवशी जर तुम्ही नखं काढले तर तुमचं क्लेश आणि दारिद्र्य आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहे. काय करायचं आहे, प्रत्येक वारी पाच वारी आपल्याला नखं काढायचं आहे. प्रत्येक वाराचे नखं आपल्या एका पुडीमध्ये पॅक करून ठेवायचं आहे. पाच वार झाल्यानंतर पाचव्या वारी ते आपल्या घराच्या बाहेर ते नखं आपल्याला टाकून द्यायचे आहे. हे करा, शंभर टक्के तुम्हाला तुमचा तुमची इच्छा मनोकामना पूर्ण झालेली दिसेल. प्रथम सोमवार, सोमवारी जर आपण नखं काढले तर काय आपल्याला फायदा होत असतो. जर घरामध्ये कोणी आजारी असेल, कोणाची प्रकृती ठीक नसेल, त्याला वारंवार दवाखान्यात जावं लागत असेल, गोळ्या औषधे घ्यावं लागत असेल, छोटे छोटे आजारी असतात, डोकं दुखणे, हात दुखणे, पाय दुखणे, जर अशा व्यक्तींचे जर आपण पाच सोमवारी जर नखं थोडे थोडे काढले आणि पाचव्या सोमवारी जर त्याचे नखं आपण घराच्या बाहेर टाकून दिले तर त्याचा तो आजार पण कमी होत असतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगलं आरोग्य प्राप्त होत असतं. मंगळवार, मंगळवारी जर आपण नखं काढले तर आपल्याला धनाची प्राप्ती होत असते. सगळ्यांची इच्छा असते की आपल्याला खूप सारा धन मिळावं, म्हणून मंगळवारी तुम्ही थोडे थोडे पाच पाच मंगळवार थोडे थोडे तुम्ही नखं काढा, पाचव्या मंगळवारी ते घराच्या बाहेर टाका, तुम्हाला खूप सारं धन मिळणार आहे. त्याचबरोबर बुधवार, बुधवारी जर आपण नखं काढले तर आपल्याला मुलांविषयी चिंता राहत नाही. घरामध्ये लहान लहान मुलं असतात, ते आपल्याला त्रास देत असतात, घरामध्ये ते पसारा करत असतात, त्याचबरोबर सांगितलेलं ते ऐकत नसतात, अशा अनेक आपल्याला मुलांकडून त्रास असतात. तर त्या तो त्रास कमी जर करायचा असेल तर गुरु बुधवारच्या दिवशी त्या मुलांचे थोडे थोडे नखं काढा, पाचव्या बुधवारी ते घराच्या बाहेर टाकून द्या. हे करा, शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट चांगलाच मिळेल. त्यानंतर गुरुवार, गुरुवारी जर आपण नखं जर काढले तर आपल्याला मुलांच्या करिअरविषयी आपल्याला चिंता राहत नाही. मुलं अभ्यास जर करत नसतील तर त्यांच्या अभ्यासामध्ये लक्षही राहत लागत असतं. त्याचबरोबर आपली इच्छा असते की एखादी व्यक्ती आपल्याला येऊन भेटावी, अशी व्यक्ती जर कोणी असेल तीही तुम्हाला मिळू शकते. पण जर तुम्ही गुरुवारी पाच पाच गुरुवारी जर नखं काढले आणि पाचव्या गुरुवारी जर तुम्ही ते घराच्या बाहेर टाकले तरच ह्या गोष्टी शक्य आहे. त्यानंतर येतो शुक्रवार अविवाहित, ज्या मुला मुलींचं लग्न होत नाही अशा लोकांनी पाच शुक्रवारी आपल्या हातापायाचे थोडे थोडे नखं काढा. पाचव्या शुक्रवारी घराच्या बाहेर टाकून द्या. शंभर टक्के तुम्हाला तुमचा विवाह होईल. त्याचबरोबर आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. घरामध्ये लहान मुलं जर चिडचिड करत असतील तर त्यासाठीही शुक्रवारी त्यांचे नखं काढा, शंभर टक्के तुम्हाला प्राप्ती मिळणार आहे. त्यानंतर येतो शनिवार. शनिवारी जर आपण नखं काढले तर आपल्याला नवीन कपडे घालण्याचा योग प्राप्त होत असतो. शनिवारी जर नखं काढले तर आपण दर शनिवारी रविवारी नवीन कपडे घालू असा योग तयार होतो. त्याचबरोबर कर्जापासून आपण मुक्त होत असतो. आपल्या डोक्यावरती जर कर्ज असेल ते शनिवारी जर तुम्ही नखं काढले तर ते लवकरात लवकर ते मुक्त होत असतं आणि पैशाची आपल्याला चिंता राहत नाही. मेन म्हणजे पैसा, पैसा फार गरजेचा. आपल्याला शनिवारी नखं काढले तर आपल्याला पैशाची चिंता राहणार नाही. मंगळवारी पण तस तोच प्रयोग आहे, पण मंगळवारी अचानक धन येणार आहे, बरोबर, अचानक धन येणार, पण ते धन संचय करणं, टिकून राहणं, त्यासाठी आपल्याला शनिवारी सुद्धा थोडे थोडे नखं काढावं लागतील. त्याचबरोबर रविवार, रविवारी आपल्या घरामध्ये दारिद्र्य राहत नाही, आपल्या घरामध्ये भांडणं होत नाही, परस्पर एका आपल्या घरामध्ये जेवढे लोक आहेत परस्पर सगळ्यांमध्ये आपल्याला आनंद प्राप्त होत असतो. त्याचबरोबर घ-, घरामध्ये धनधान्य ऐश्वर प्राप्त होत असतो आणि आपल्या वास्तूमध्ये कुठल्याही प्रकारचा दोष आपल्याला प्राप्त होत नसतो. हा प्रयोग आहे, साती वारांचा सांगितलेला आहे. ज्या वारी तुम्हाला करायचा आहे पाच वारी करा, थोडे थोडे नखं काढून एका कुंडीत बांधून ठेवा आणि पाच वार झाल्यानंतर आपल्या घराच्या बाहेर टाकून द्या. नक्की हा व्हिडिओ तुम्ही बघा, नक्की हा प्रयोग तुम्ही करा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, तुमच्या मित्र परिवारामध्ये हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करून द्या आणि या उपायाचा आनंद सर्वांनी घ्या. श्री गुरुदेव दत्त.